विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं खूप अभिनंदन. तुम्ही सगळेजण स्कॉलरशिपचा अभ्यास सुरू करायला, पण स्कॉलरशिपचा अभ्यास करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. हा काल परवा स्कॉलरशिपचा गेल्या वर्षीचा रिझल्ट हे लागलेला माझ्या हातात आहे. यामध्ये एकशे चाळीस मार्क पडलेला विद्यार्थी नापास आहे आणि एकशे चोवीस मार्क पडलेला विद्यार्थी पास आहे. असं कशामुळं? कारण तुमच्या स्कॉलरशिपमध्ये दोन पुस्तकं असतात, भाग एक आणि भाग दोन. भाग एक हे एकशे पन्नास गुणाचा असतंय, भाग दोन हे एकशे पन्नास गुणाचा, आणि दोन्ही परीक्षा ही तुमची तीनशे गुणांची असते. एका प्रश्नाला दोन मार्क असतात आणि भाग एक मध्ये तुम्हाला साठ मार्कापेक्षा जास्त मार्क घ्यावे लागतात. भाग दोन मध्ये सुद्धा तुम्हाला साठ मार्कापेक्षा जास्त मार्क घ्यावे लागतात. एखाद्या मुलाला भाग एक मध्ये जर पन्नास मार्क असले आणि भाग दोन मध्ये शंभर मार्क जर घेतले तर टोटल झालं शंभर अधिक पन्नास म्हणजे एकशे पन्नास मार्क आले तरी नापास, तरी तो पात्र नाही. का नाही? कारण इकडे त्याला कमी मार्क आहे. समजलं सगळ्यांना? लक्षात आलं? आपले पुस्तकं किती असतात मग? एक पेपर जो आहे तो पेपर किती विषयांचा असतो? दोन विषयाचा. भाग एक मध्ये काय काय असतंय? मराठी आणि गणित. भाग दोन मध्ये काय असतंय? इंग्लिश आणि बुद्धिमत्ता. त्याच्यानंतर भाग एक आणि भाग दोन यांना सोडवायला नव्वद मिनिटाचा वेळ असतो. नव्वद मिनिट म्हणजे किती रे? दीड तास. दीड तासाचा हे पेपर, त्याच्यानंतर एक तास ब्रेक, त्याच्यानंतर दीड तासाचा पेपर, अशी तुमची परीक्षेची पद्धत असते. त्याच्यात मराठी विषय जे आहे त्याचे पंचवीस प्रश्न येतात आणि गणित विषय जे आहे त्याचे किती प्रश्न येतात? पन्नास प्रश्न. तसंच इंग्लिश विषयाचे किती प्रश्न येतात? पंचवीस. आणि बुद्धिमत्तेचे किती येतात? पन्नास. म्हणजे ह्याचे ह्याचे पंच्याहत्तर प्रश्न आणि ह्याचे पंच्याहत्तर प्रश्न. थोडं थोडं समजायलाय, थोडं थोडं लक्षात आलं. मग जर लक्षात आलं असेल तर द्या उत्तर. मला सांगा, भाग एक मध्ये कोणते कोणते विषय असतात? एकदम बरोबर आहे. भाग दोन मध्ये कोणते कोणते विषय असतात? इंग्लिश बुद्धिमत्ता. भाग एक मधला मराठी या विषयाचे परीक्षेत किती प्रश्न येतात? इंग्लिशचे किती प्रश्न येतात? गणिताचे किती प्रश्न येतात? बुद्धिमत्तेचे किती प्रश्न येतात? एका प्रश्नाला किती मार्क असतात आणि किती मार्काला पास आहे? ह्या परीक्षेत पण साठ आणि ह्या पेपरमध्ये पण साठ मार्क पाहिजे. त्याच्यानंतर पहिला पेपर सोडवायला किती वेळ असतो? नव्वद मिनिट म्हणजे किती तास किती मिनिट?
एक तास तीस मिनिट. मग त्याच्यानंतर पहिला पेपर झाल्यानंतर काय आहे? ब्रेक. का पहिला पेपर झाला की जायचं घरी? <laughs> काही काही पोरं लय चमत्कारिक आहेत, स्कॉलरशिपच्या परीक्षेला येतात, पहिला पेपर सोडवतात, बाहेर जातात, लय छान पेपर होता, चला चला गावाला चला म्हणते, जातात निघून. अरे त्याचा इंटरव्हल नंतर दुसरा पेपर राहिला. समजलं? एक तासाचा ब्रेक असतो आणि ब्रेक नंतर भाग दोनचा पेपर असतो. आणि भाग दोनचा पेपर पण किती मार्काचा आहे?
दीडशे.
हा, दीडशे मार्काचा. अशा पद्धतीनं ही सगळी माहिती तुम्हाला पाठ झाली, लक्षात आली. आता जर तुम्हाला लक्षात आली तर जे गैरहजर आहेत त्यांना सांगा, हेच होमवर्क आहे. समजलं? होमवर्क काय? स्कॉलरशिपची माहिती गैरहजर विद्यार्थ्यांना सांगायची. आणि उद्या जर मी तुम्हाला हीच माहिती विचारली आणि तुम्हाला म्हणलं हा ये रे बेटा स्कॉलरशिपची माहिती सांग बरं इथं दोन मिनिट, सांगता येईल? हेच तुम्हाला आहे स्कॉलरशिप विषयाबद्दल उद्या साठ सेकंद तुम्हाला बोलायचंय. बोलता येईल का? व्हेरी गुड, छान. चल.